माजी मंत्री व आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या दशक्रिया विधीनिमित्त बुऱ्हाणनगर येथे उद्या आयोजित कार्यक्रमासाठी माजी महापौर संदीप कोतकर आज त्यांच्या सासऱ्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. संदीप कोतकर हे स्वर्गीय कर्डिले यांचे जावई असल्याने त्यांच्या आगमनाने वातावरण क्षणभर भावनिक झाले. कोतकर यांनी या प्रसंगी स्वर्गीय कर्डिले यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले यांची भेट घेतली आणि त्यांना आपुलकीने सांत्वन केले. दोघांच्या भेटीत स्नेह, जिव्हाळा आणि वियोगाच्या भावना स्पष्ट दिसत होती. कार्यकर्त्यांनी सांगितलं की साहेब आणि संदीपजी यांचं नातं हे केवळ सासरे जावई एवढंच नव्हतं, तर ते एक मार्गदर्शक आणि कुटुंबाचा आधार होते. या भेटीनंतर उपस्थितांच्या डोळ्यातही पाणी आले. उद्या होणाऱ्या दशक्रिया विधीनिमित्त बुऱ्हाणनगर परिसरात तयारी सुरू असून वातावरणात अजूनही दुःखाची छाया आहे. स्वर्गीय कर्डिले यांच्या कार्याची उजळणी आणि त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संदीप कोतकर यांच्या आगमनाने पुन्हा एकदा आठवणीचे दव हळूवार पसरले.